आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहुयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 15 जुलैपर्यंत सिंगापूर आणि चीनच्या दौऱ्यावर आहेत. ते सिंगापूरमध्ये समकक्षांशी भेट घेऊन द्विपक्षीय धोरणात्मक आणि आर्थिक सहकार्य अधिक बळकट करण्यावर भर देतील. तसेच चीनमध्ये ते तियानजिन येथे होणाऱ्या SCO परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी होणार आहेत. 15 जुलै रोजी दुपारी 3 वाजता भारतीय वेळेनुसार कॅप्टन शुभांशु शुक्ला आणि अॅक्सिओम-४ क्रू पॅसिफिक महासागरात उतरतील. सोमवारी सायंकाळी 4 वाजून 35 मिनिटांनी भारतीय वेळेनुसार आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून क्रू परतण्यासाठी सुमारे 22 तास लागतील. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक्सिको आणि युरोपियन युनियनकडून होणाऱ्या आयातीवर 30% कर लागू करण्याची घोषणा केली आहे. हे शुल्क 1 ऑगस्टपासून अंमलात येणार आहेत. ही कारवाई महत्त्वाच्या सहयोगी देशांशी व्यापार चर्चा अयशस्वी ठरल्यानंतर करण्यात आली आहे. रशियानं युक्रेनवर पुन्हा एकदा मोठा हवाई हल्ला केलाय. या महिन्यातील चौथा मोठा हल्ला असून जवळपास 600 ड्रोन आणि 26 क्षेपणास्त्र यामध्ये वापरण्यात आली आहेत. यात 6 जणांचा मृत्यू झाला असून 20हून अधिक जखमी झाल्याची माहिती मिळतेय. तसेच नागरी पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झाल्याचं नमूद केलंय. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या कन्या सायमा वजेद यांना अनिश्चित काळासाठी रजेवर पाठवले. ही कारवाई भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे करण्यात आली असून WHOने शुक्रवारपासून हा निर्णय लागू केला आहे. PACL घोटाळा प्रकरण झालं असून 762.47 कोटींची मालमत्ता EDनं जप्त केली आहे. ही मालमत्ता पंजाब, हरियाणा, दिल्ली, महाराष्ट्र आणि ऑस्ट्रेलिया येथील आहे. PACL company आणि तिचे संचालक यांनी सुमारे 48,000 कोटींचा गुंतवणूक घोटाळा केल्याचा आरोप केला असून मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली आहे. COAS जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी नवनियुक्त कमांड सुभेदार मेजरशी संवाद साधलाय, ज्यात त्यांनी तळागाळातील सैन्य कल्याण, मनोबल आणि नेतृत्व यावर लक्ष केंद्रित केलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राज्यसभेसाठी 4 नवे सदस्य नामनिर्देशित केलेत. संविधानाच्या अनुच्छेद 80 अंतर्गत दिलेल्या अधिकारांचा वापर करत राष्ट्रपतींनी हे नामनिर्देशन केलंय.
सुकमामध्ये 23 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं असून यामध्ये 9 महिला नक्षलवाद्यांचाही समावेश आहे. या सर्वांसाठी 1.18 कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. सुकमा जिल्हा पोलीस किरण चौहान यांनी उर्वरित नक्षलवाद्यांना नक्षलवाद सोडण्याचं आवाहन केलंय. श्रीलंकेच्या पंतप्रधान डॉक्टर हरिनी अमरासूर्या आणि भारताचे उच्चायुक्त संतोष झा यांनी नव्यानं बांधलेल्या 90 घरांचं उद्घाटन केलंय. ही घरे भारताच्या सहकार्यानं राबवण्यात आलेली श्री शोभिता नाहिमीगाम प्रकल्पाअंतर्गत बांधण्यात आली आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील 2 आठवड्यांच्या मोहिमेनंतर परतल्यानंतर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांना 7 दिवसांचा पुनर्वसन कार्यक्रम दिला जाणार आहे, ज्यामुळे त्यांचं शरीर पुन्हा पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी सुसंगत होऊ शकेल. उज्वल निकम यांची राष्ट्रपती नामनिर्देशित खासदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक हरल्यानंतर राज्यसभेत राष्ट्रपती कोट्यातून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं सांगितलंय, बिहारमधील जवळजवळ सर्व मतदारांशी थेट संपर्क साधण्यात आलाय आणि आतापर्यंत 80,011% मतदारांनी नामनिर्देशन फॉर्म सादर केलंय. आयोगानं 25 जुलैपूर्वी सर्व फॉर्म जमा करण्याचं उद्दिष्ट ठेवलंय आणि त्यानुसार प्रक्रिया वेगानं सुरू आहे. ज्येष्ठ अभिनेते, विनोदी कलाकार आणि माजी आमदार कोटा श्रीनिवास राव यांचं आज सकाळी हैदराबाद येथे गंभीर आजारानं निधन झालंय. ते 83 वर्षाचे होते. त्यांना 2015 मध्ये भारत सरकारने पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. फुटबॉलमध्ये चेल्सीचा सामना आज रात्री अमेरिकेतील न्यू जर्सी येथील मेटलाईफ स्टेडियमवर फिफा क्लब वर्ल्ड कप 2025च्या अंतिम फेरीत पॅरिस सेंट जर्मेनशी होणार आहे. हा सामना रात्री 12:30 वाजता सुरू होईल. दोन्ही संघ यापूर्वी UEFA champions लीगच्या लढतीत आमने सामने आले असले तरी क्लब वर्ल्ड कप 2025 स्टेजवरील हा त्यांचा पहिला सामना आहे. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.